जळगाव जिल्ह्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. जळगाव पोलिसांनी एका सिरियल किलरचा ताब्यात घेतलाय. या नराधमानं दीड महिन्यात दोन महिलांची हत्या केली. इतकंच नव्हे तर आणखी एका महिलेला जाळ्यात अडकवण्याच्या तयारीत होता. महिलांची हत्या करणारा आरोपी अनिल संदाशिव याला पोलिसांनी अटक केली असून तो पोलीस कोठडीत आहे. अनिल हा विवाहित महिलांना लक्ष्य करायचा. तो त्यांच्याशी सुरुवातीला गोड बोलायचा. एकदा या महिलांचा विश्वास जिंकला की त्यांना तो घेऊन फिरायला जायचा. अनिल एकदम शांत जंगलात या महिलांना घेऊन जाऊन त्यांच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करायचा. स्वतःच्या सर्व इच्छा पूर्ण झाल्यानंतर तो महिलांची हत्या करायचा. कोणालाही मृतदेह सापडू नये म्हणून तो जंगलात फेकून द्यायचा. आरोपी अनिल संदानशिव यानं अशाच प्रकारचे इतरही महिलांची हत्या केली असावी या शक्यतेच्या अनुषंगानं जंगल परिसरात शोधमोहीम राबवली जात आहे. शोधमोहिमेत जंगल परिसरात आणखी काही संशयास्पद आढळून येते का या दृष्टिकोनातून पोलीस पाहणी करत आहेत. ज्या जंगलात दोन महिलांच्या हत्या झाल्या त्याच संपूर्ण जंगलामध्ये भर पावसामध्ये अमळनेर पोलीस सर्च ऑपरेशन राबवत आहे. आणखी काही महिलांचे मृतदेह किंवा मृतदेहाचे अवशेष सापडतात का या अनुषंगानं पोलीस अधिक तपास करत आहेत. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा.